आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम मागण्यावरून हमाल आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद, अखेर सभापतींच्या मध्यस्थीने वाद मिटला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा लिलावाच्या वेळी काम मागण्यावरून हमाल आणि व्यापाऱ्यांमध्ये चांगलाच वाद झाल्याचं पाहायला मिळालं. वादामुळे कांद्याचा लिलाव देखील काही काळाकरता बंद पडला होता. अखेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती यशवंत खैरनार व इतर सदस्यांच्या मध्यस्थीने यशस्वी तोडगा काढत वाद मिटवण्यात आला आणि काही काळानंतर लिलाव सुरळीत सुरू झाला. यावेळी व्यापारी आणि हमाल कामगारांनी एकमेकांवर गंभीर आरोप केले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विनोद अग्रवाल यांनी नवीन लायसन्स घेत कांद्याच्या लिलावाला सुरुवात केली असता हमाल कामगार आणि विनोद अग्रवाल यांच्यात हमालांच्या कामावरून वाद झाला. झालेल्या वादानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव काही काळाकरता बंद करण्यात आला होता. दोन्हीही गटांनी आपापल्या समस्या सभापतींसह इतर सदस्यांसमोर मांडल्याने सभापतींनी दोन्ही गटांचे म्हणणे ऐकून घेत शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये याकरिता यशस्वी तोडगा काढत वाद मिटवला. वाद मिटल्यानंतर सभापतींसह इतर सदस्यांनी लिलावाच्या ठिकाणी लिलाव सुरळीत सुरू केला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज मार्केटमध्ये सुरेश जैन यांचं दुकानाचं, आडत दुकानाचं उद्घाटन होतं कांद्याचं. तर त्या ठिकाणी त्यांनी, आम्ही त्यांना कळवलं होतं की बाबा तुम्हाला कोणते हमाल पाहिजे उद्या उद्घाटनाच्या ठिकाणी, तर त्यांनी आम्हाला तसं काही लेखी पत्राद्वारे काही कळवलं नाही, मार्केटला कळवलं नाही. आणि आमचेच संघटनेचे हमाल त्यांनी घेतले, पण दुसरे घेतले होते. आता काम आम्ही त्यांनाच दिले, परंतु त्या ठिकाणी आमचा हा योगेश बोलला होता का ते काम मला दे, असं त्याला सांगितलं होतं योगेशला की बाबा आम्ही काम तुला देऊ.
नाही, ज्यांनी चालू केलं त्याचं दुकान पहिले त्यांनी इथं धुळ्या बाजारामध्ये काम करून गेलेलं आहे.
त्यांनी
पहिले पार्टनर होता, पार्टनर होऊन चुकलेला तो.
तर तो विषय असा झाला का यांनी काम मागितल्यानंतर विनोद शेटने डायरेक्ट शिवीगाळ केली आमच्या हमालांना, आणि हमालांना शिवीगाळ केल्यानंतर ती शाब्दिक थोडीशी चकमक झाली आणि तात्पुरतं एक तास दीड तास मार्केट बंद झालं. आमचा पण उद्देश असं काही शेतकऱ्यांना वेठीस धरणं किंवा असं काही नाही, आम्ही शेतकऱ्यांना कधी मदतच करतो. आणि ह्या विनोद शेटचा फक्त उद्देश एवढा असतो जेणेकरून मार्केट कसं तरी बंद पडेल आणि हे मार्केट सगळं मोराण्याला कसं मला नेता येईल, हे हा उद्देश ठेवून विनोद शेट कायमस्वरूपी इथं वाद घालत असतात.
आता काय मागणी तुमची? आता?
मागणी काय नाही, आमचा विषय सगळा मिटलेला आहे, त्यामुळं आता मार्केट चालू झालेलं आहे.
सुरेश मिठालाल अग्रवाल. मी या मार्केटला नवीन लायसन्स घेतलेलं, सिद्धेश्वर ट्रेडर्स. प्रॉपर्टर माझी सुनबाई आहे. तर आम्ही आज ओपनिंग मार्केट केलं. ओपनिंग मार्केट करताना लिलाव चालू करायच्या आधी योगेश आहे इथले भाऊ माथाडी कामगारचे, त्यांनी म्हटलं, तुम्ही निलाव केला तर मी मोजू देणार नाही. त्याच्यावर हा वाद झाला आहे. त्यांना सांगितलं आम्ही की भाऊ, तू हा निलाव करू दे आजच्या दिवस, मग काय करायचं आपण बसून उद्या बसून घेऊ. पण ऐकायला सर, तुम्ही निलाव कसं करतात म्हणून पाहून घेऊ म्हणजे. बस एवढ्या याच्यावर वाद झाला आणि एवढा टाईम झाला आहे.
त्यांनी
तेव्हा आम्हाला काम द्या असं युनियनच्याच माणसांना आम्ही काम दिलेलं आहे. गाड केली नाही, विचारून घ्या त्यांना, विचारून घ्या तुम्ही.
आता बैठकीत काय निर्णय झाला?
ते झाला निर्णय आता की ते त्यांना काम देऊन द्या, मोजून घ्या, मोकळे घ्या. उद्या मिटिंग पाहू काय काय नाही, पुढे मग निर्णय करू.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.